जय शिवराय मित्रांनो, आज 2 दिवसाची सुट्टी साधून मी निघालो एका खास भटकंतीसाठी अशा किल्ल्याकडे, जे अजूनही फारसे प्रसिद्ध नाही, पण सौंदर्य आणि इतिहासाने समृद्ध आहेत. चला तर करू हा भटकंती प्रवास. मी सकाळी 5 वाजता दादर स्टेशनवरून तपोवन एक्सप्रेस पकडली. ट्रेनमध्ये जागा मिळाली नाही, पण खिडकीतून दिसणाऱ्या सह्याद्रीच्या डोंगर रांगा पाहत उभा राहून प्रवास सुरेख केला. थेट इगतपुरी रेल्वे स्टेशन गाठलं. ब्रिजवरून उजव्या बाजूने स्टेशनच्या मुख्य रस्त्याला आलो. इथून पुढे चालत गेल्यावर आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे स्मारक पाहायला मिळते. याच्या डाव्या बाजून जाणारा रस्ता हा आपल्याला त्रिंगुलवाडी या गावाकडे सोडतो. हे गाव म्हणजे किल्ल्याचे बेस विलेज आणि तिथे जाण्यासाठी तब्बल 9 किलोमीटर आपल्याला चालत जावे लागेल. बघू आपल्याला पुढे चालत जाता जाता कोणत्या तरी वाहन भेटेल का. 2 ते 3 किलोमीटर चालत गेल्यावर बाईक स्वार भेटला व मी निघालो त्रिंगुलवाडी या गावाकडे. सुंदर असा सह्याद्री पाहत मी त्रिंगुलवाडी या गावात पोहोचलो. मारुती मंदिराच्या समोरूनच उजव्या बाजूला एक छोटेसे दुकान आहे. इथूनच आपल्याला किल्ल्यावर जाण्याची वाट भेटते. इथूनच सरळ पुढे आल्यावर आपण धरणाच्या मेन रोडवर येऊन पोहोचतो. डाव्या बाजूची ही वाट निवडणार आहे. पाहू शकता, ही वाट जंगल वाटेतून थेट आपल्याला तळेवाडी या गावाकडे सोडणार आहे. सुंदर असा घनदाट जंगल पार करत मी किल्ल्याच्या जवळच येऊन पोहोचलो. पाहू शकता, दुरूनच आपल्याला ह्या लेणीकडे जायचं आहे. इथूनच आपल्याला किल्ल्यावर जाण्याची वाट आहे. गावच्या शेतातून वाट काढत मी एका फलकापाशी येऊन पोहोचलो. या फलकाच्या खाली मला विरगळी पाहायला मिळाल्या आणि इथूनच आपल्याला किल्ल्याची एक छोटीशी वाट जाण्यासाठी भेटते. ती वाट चढून पुढे आल्यावर आपल्याला लेणी पाहायला मिळतात. या लेणी 10व्या शतकातील बांधलेल्या असाव्या. याची कोरीवकाम खूप पाहण्यासारखे होते मित्रांनो. याच्या गाभाऱ्यात ऋषभनाथ यांची मूर्ती पाहायला मिळाली. हे पाहून झाल्यानंतर लेणीच्या डाव्या बाजूने पाहू शकता आपल्याला किल्ल्यावर जाण्याचा रस्ता आहे. थोडी चढाई करून वर आल्यावर आपल्याला काही वस्ती लागतात. जर तुम्हाला किल्ल्यावर जाण्याची वाट भेटत नसेल तर ह्या वस्तीतील लहान मुलांना 50 रुपये देऊन ते तुम्हाला या किल्ल्याची वाट व ठिकाणे दाखवतात. तिथून थोडी चढाई वर करून आल्यावर मी भगव्यापाशी येऊन पोहोचलो. भगव्याचे दर्शन घेतले व समोरच्या किल्ल्याची वाट धरली. एका दगडावर बाण चिन्ह होते. आपल्याला डाव्या बाजूनेही किल्ल्यावर जाता येते, पण गोल फिरून खूप वेळ होतो. आपण उजव्या साईडचा रस्ता निवडून वाटे जाताना डाव्या बाजूला काही मंदिराचे अवशेष होते, त्याचे दर्शन घेऊन समोरच्या कातळात कोरलेल्या पायऱ्या चढून आपल्याला आता किल्ल्यावर जायचं आहे. पायरी मार्गाने वर आल्यावर पाहू शकता हा सुंदर असा सह्याद्री. आता मी त्रिंगुलवाडी या गावातून असा आलो होतो. हे आहे तळेगाव आणि हे त्रिंगुलवाडी तलाव. तिथून पुढे वर आल्यावर वाड्याचे अवशेष पाहायला मिळतात. त्यानंतर डाव्या बाजूच्या भगव्याचे दर्शन घेतले व एका वाड्याच्या अवशेषाच्या समोरच 3 वाटा पाहायला मिळतात. त्यामधील डावी बाजू आपण पाहूया काय आहे पुढे. तिथून पुढे गेल्यावर आपल्याला कल्याण दरवाजा लागतो. पाहू शकता हा दरवाजा पूर्ण कातळात कोरलेला आहे. तेथून आत प्रवेश केल्यावर उजव्या बाजूला भली मोठी अशी वीर मारुतीचे दर्शन होते. ते दर्शन घेऊन समोरच आपल्याला कातळात कोरलेल्या पायऱ्या पाहायला मिळतात.
तिथे थोडी विश्रांती करून पुन्हा दोन वाट्यावरील मधली वाट पकडली आणि किल्ल्याच्या सर्वात उंच पॉईंटवर आलो. पूर्ण सपाट, पूर्ण पठारी भाग होतं. वरती काही पाहण्यासारखं नव्हतं. किल्ल्याचा वरून सुंदर असा सह्याद्री पाहत पुन्हा तिथे थोडी विश्रांती करून तिथूनच आपल्याला खाली उतरायचं आहे. पाहू शकता, हे मंदिर आहे. चला तर बघू काय आहे या मंदिरामध्ये. मंदिरामधील देवी देवतांचे दर्शन घेतले. त्याच्या बाजूला असलेल्या विरगळी, त्या मंदिराच्या बाजूला विरगळीही पाहायला मिळाली. त्याच मंदिराच्या बाजूला एका कड्यावरून सुंदर असा सह्याद्री पाहत मंदिराच्या डाव्या बाजूला पाण्याचं टाकं लागलं. तिथूनच आपण आता पुढे काय काय आहे हे पाहणार आहे. वाटेत पुन्हा मला पाण्याची टाकी पाहायला मिळाली. छोटे छोटे मासेही होते. इथे बसून मी सुका खाऊ खाल्ला आणि माशांनाही खायला दिला. तिथून पुढे थोडंसं वर आपल्याला एक गुफा पाहायला मिळते. ती गुफा पाहून झाल्यानंतर आपण संपूर्ण भटकंती प्रवास किल्ल्याचा केला आहे. आता आपण जिथे वाड्याचे अवशेष आहेत त्याच मेन वाटेने आपल्याला किल्ल्यावरून खाली उतरायचे आहे. कातरात कोरलेल्या पायऱ्या उतरून खाली पुन्हा लेणी पाहत परतीची वाट धरली. आता मी तळेवाडी या गावातूनच मेन रोडवरून जाणार आहे. बघू मला कुठे वाहन भेटते काय. इथूनही 10 किलोमीटर आपल्याला इगतपुरीकडे जायचं आहे. 4 किलोमीटर चालत गेल्यावर मला एक पुन्हा बाईक स्वार भेटला. त्याने मला थेट इगतपुरी या बस डेपोला आणून सोडले.
इथून माझा प्रवास हा दुसऱ्या अपरिचित किल्ला म्हणजे कावनाई किल्ल्याकडे आहे.